अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अव आपत्ती व्यवस्थापन साहित्य शाळामध्ये अनिवार्यपणे वापरणार एस सी आर टीचा आदेश. आपण समोर परिपत्रकसुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जी आर परिपत्रक आणि कोर्टाच्या निर्णयाचे थोडक्यात स्पष्टीकरण देणारे एकमेव चॅनल. चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी राज्यातील सर्व शाळांमध्ये आपत्ती व्यवस्थापन वाचन साहित्य, घटक संच आणि कृती पुस्तिका तातडीने वापरात आणण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भातील परिपत्रक सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, डी आय डी, महाविद्यालय, झेड पी शिक्षणाधिकारी, नगरपालिका, नगर परिषद प्रशासनाधिकारी आणि शाळांना पाठवण्यात आले आहेत. U N I C एफच्या सहकार्याने एस सी आर टीने तयार केलेले हे साहित्य विद्यार्थ्यांच्या आपत्तीविषयक समज, सजगता, प्रथमोपचार कौशल्य, सहकार्य, समीक्षात्मक विचार, एकविसाव्या शतकातील कौशल्य विकसित करण्यासाठी वापरण्यात येणार आहे. काय आहे ह्या नवीन साहित्याचा उद्देश? परिषदेनुसार राज्यातील विद्यार्थी आणि शा शालेय समुदाय, शिक्षक, एस एम एस प्रशासन यांची आपत्ती व्यवस्थापन क्षमता वाढवणे, जोखीम करण्याचे कमी करण्याचे कौशल्य विकसित करणे आणि शाळांमध्ये सुरक्षित वातावरण निर्माण करणे हा मुख्य हेतू आहे. साहित्याची वैशिष्ट्ये. आपत्ती व्यवस्थापन वाचन साहित्य सर्वांसाठी एकच पुस्तिका, सर्व स्तरासाठी समान पुस्तिका. आपत्तीचे प्रकार, कारणे, आपत्तीपूर्वी नंतरचे उपाय, शिक्षकांसाठी मार्गदर्शक पुस्तिका म्हणून वापर. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपत्ती व्यवस्थापन घटक संच स्तरनिहाय पायाभूत पूर्वतयारी, पूर्व प्राथ माध्यमिक आणि माध्यमिक स्तरानुसार स्वतंत्र संच अध्यापनासाठी प्रादेशिक उपक्रम, विद्यार्थ्यांशी संवाद कसा ठेवावा याचे मार्गदर्शन. आपत्ती व्यवस्थापन कृती पुस्तिका विद्यार्थ्यांसाठी स्तरनिहाय विद्यार्थ्यांनी स्वतः, मित्राच्या किंवा शिक्षकांच्या मदतीने कृती पूर्ण कर करायच्या. आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत कृतीची अंमलबजावणी. क्यू आर कोडद्वारे ध्वनी पि चित्रफिती आणि पी डी एफ उपलब्ध. शाळांसाठी दिलेल्या महत्त्वाच्या सूचना. शिक्षकाने वाचन साहित्याचे सविस्तर अध्ययन करणे अनिवार्य. कृती आणि प्रात्यक्षिकाचे नियोजन शाळास्तरावर करणे. विद्यार्थ्यांना आपत्तीपूर्व तयारी, आपत्तीमध्ये भूमिका, काय करावे, काय करू नये, प्रथमोपचार ह्याबद्दल प्रत्यक्ष कौशल्य देणे. Video, P D F, Q R कोडच्या माध्यमातून अतिरिक्त संसाधने वापरणे. साहित्य कुठे उपलब्ध? सर्व साहित्य एस सी आर टीच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. डब्ल्यू डब्ल्यू डॉट मा डॉट ए सी डॉट इन ह्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. एस सी आर टी संचालकांचा आदेश. डिजिटल सहीसह जारी केलेल्या आदेशात संचालक राहुल रेखावार यांनी सर्व जिल्ह्यातील शाळांनी ही प्रक्रिया अनिवार्यपणे राबवावी असे स्पष्ट निर्देश दिले आहेत.
निष्कर्ष ह्या उपक्रमामुळे राज्यातील सर्व विद्यार्थ्यांमध्ये आपत्ती व्यवस्थापनाची समज आणि प्रत्यक्ष हाताळणीची क्षमता वाढून शाळांमध्ये अधिक सुरक्षित आणि सजग वातावरण निर्माण होईल अशी अपेक्षा परिषदेने व्यक्त केली आहे. पत्र पाहूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण क्रीडा विभागाचे पुणे यांचे एकवीस अकरा दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक याविषयी आपण थोडक्यात स्पष्टीकरण ब बघितले पाहिलेले आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.